नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्री सद्‌गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्टतर्फे शिव उपासना महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकाहत्तर दाम्पत्यांनी धार्मिक विधीत सहभाग नोंदवला. यावर्षी दाक्षिणात्य पद्धतीने आयोजित करण्यात आलेल्या महाअभिषेक आणि लघुरुद्रावेळी नादस्वरम आणि चेंडामेलम हे खास दाक्षिणात्य पारंपरिक शास्त्रीय वादन करण्यात आलं. आकर्षक फुलांनी सजवलेल्या मंडपात भव्य व्यासपीठावर मोठे यज्ञकुंड तयार करण्यात आलं होतं. रुद्रमंडल, ग्रहमंडल तसेच सर्व देवी देवतांची या ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. शिवपिंडीवर सर्व विश्वस्तांच्या हस्ते पंचामृताचा अभिषेक करण्यात आला. यावेळी मुख्य पुरोहित वीरेंद्र दीक्षित यांच्या पौरोहित्याखाली एकवीस घनपाठी आचार्यांनी एकाच लयीत व सुरात रुद्रपठण केले. यावेळी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी, सतीश कोकाटे, सचिव Waikar, doctor P D Patil, Raja Suryavanshi, Nilesh Malpani, Pratap Bhosale सहपरिवार उपस्थित होते.
शंकर महाराज समाधी मठातर्फे आज या ठिकाणी लघुरुद्र आणि महाअभिषेक करण्यात आला. हा खरोखर मोठा योगायोग आहे की सर म्हणतात त्याप्रमाणे त्रेपन्न वर्षानंतर हा योग आलेला आहे आणि या ठिकाणी ट्रस्टतर्फे इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी हा पार पाडलेला आहे. सर्वच भक्तांना आशीर्वाद मिळावेत म्हणून त्यांनी जे केलेले प्रयत्न आहेत ते अत्यंत अप्रतिम आणि अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि हे खरोखरच या ट्रस्टचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्षभर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे जे आपली उपासना आहेत त्या पार करून या ठिकाणी सर्व भक्तांना आशीर्वाद लाभ लाभेल या पद्धतीने ते पार करतात. धन्यवाद.
आज आपण इथं शंकर महाराज मठामध्ये कला दालनामध्ये आहोत. श्रावणाचा पहिला सोमवार आहे आणि यानिमित्त आपण इथं या ठिकाणी आज शिवोपासना यज्ञ असा कार्यक्रम संपन्न केला आहे. माझ्याबरोबर डॉक्टर मिहीर कुलकर्णी आहेत आणि आमचे डॉक्टर सतीश कोकाटे आहेत. आज औचित्य असं आहे की त्र्याहत्तर वर्षानंतर असा योग आला आहे की प्रतिपदेला म्हणजे श्रावणाची सुरुवात ही सोमवार या तिथीनुसार या वारानुसार सुरू होती आहे. त्याच्यामुळं आम्ही हे औचित्य साधून मागच्या वर्षीपासून शिवोपासना यज्ञ असा एक संकल्प इथं केला, तो याही वर्षी केला. या वर्षाचं वैशिष्ट्य असं आहे की दाक्षिणात्य पद्धतीने आपण हा संपूर्ण यज्ञ समारंभ आहे किंवा यज्ञ विधी आहे तो पूर्ण केला. त्याच्यामध्ये रुद्रावर्तन झालं, हवन झालं आणि दाक्षिणात्य पद्धतीप्रमाणे वाद्यवादन झालं. जो कोणी गुरुजी वृंद आला होता तो अत्यंत सुंदर आणि खूप एनर्जीफुल, म्हणजे त्यांची एक वेगळी शक्ती त्यांनी तिथं दाखवली आणि त्याचं चॅन्टिंग जे आहे, म्हणजे त्याचा वेदघोष आहे तो खूप सुंदररित्या पार पडला. आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय तर झालंच झालं, सगळी लोकं भारावून गेली. आणि आरतीनंतर आता या ठिकाणी महाप्रसाद आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये कौतुक असं आहे किंवा आम्हाला आनंद असा होतो आहे की सर्व भक्तांचा सहभाग या यज्ञामध्ये झाला. म्हणजे प्रत्येक भक्ताला शिवाभिषेकासाठी पिंड देण्यात आली, प्रत्येकाने संकल्प केला, पुण्यावचनामध्ये भाग घेतला आणि आहुतीमध्ये सुद्धा भाग घेतला. त्याच्यामुळं दिवसेंदिवस आपापल्या घरी असे धर्म, असे धार्मिक विधी किंवा असे यज्ञ करणं खूप कठीण होत चाललं आहे. आणि याच कारणाकरता आम्ही सांघिक पद्धतीने असा हा कार्यक्रम इथं आज घेतला आणि भक्तांचा अभूतपूर्व असा प्रति प्रतिसाद त्याला मिळाला. कारण एकावन्नच फक्त आम्ही दाम्पत्य घेतलं, कारण आमची मठातले काही सेवेकरी वर्ग होते, पंच्याहत्तरच लोकांचं इथं नोंदणी झाली. लोकांची इथं मागणी हजारपर्यंत गेलेली आहे, पण जागेअभावी आणि बाकी सगळ्या त्रुटी असल्यामुळे दरवर्षी असा हा आम्ही उपक्रम करत राहणार आहोत. नवनव लोकांना संधी देणार आहोत. मठामध्ये विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम हे वर्षभर चालू असतात. त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला पालखी असते आणि हा पालखी सोहळा जो आहे तो प्रतिपदेला सुरू होतो आणि त्याच्यामध्ये नामजप असतो. म्हणजे रोज संध्याकाळी प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत एक तास नामजप होतो. त्याच्यानंतर अष्टमीला पालखी निघते. श्रावणामध्ये संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे भजनांचे कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर एक संक्षिप्त भागवत असा चारुदत्त आफळे यांचा आपण ठेवलेला आहे सोळा, सतरा, अठरा ऑगस्ट या रोजी. त्यामुळे मला अत्यंत आनंद होतो आहे की धार्मिक ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण मठामध्ये वर्षभर चालूच असतात. त्याचबरोबर इतर अनेक उपक्रम मठातर्फे राबवले जातात. त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो अन्नदान हा उपक्रम आहे. आणि सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की पुणे विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आज दररोज अडीच ते तीन हजार लोक या ठिकाणी म मुलं प्रसाद घेतात. त्याच्याचबरोबर आता गावामध्ये स्पर्धा परीक्षांकरता इंद्रायणी फाउंडेशनतर्फे आणि संयुक्त पद्धतीने शंकर महाराज मठ असं विद्यार्थ्यांकरता सुद्धा अन्नदान केलं जातं. त्याचप्रमाणे Sassoon general hospital, Naidu hospital आणि भारतीय विद्यापीठ मेडिकल हॉस्पिटल इथंसुद्धा रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज खिचडी प्रसाद दिला जातो. त्याचप्रमाणे दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला रक्तदान शिबिर घेतलं जातं आणि दर आठवड्याला चार ठिकाणी ग्रॅव्हिटी ग्रुपनी मठाला फिरता दवाखाना प्रदान केलेला आहे. त्याच्यामध्ये गेले वर्षभर सातत्याने दर सोमवार, मंगळवार आणि गुरुवार, शुक्रवार असा फिरता दवाखाना मठातर्फे चालवला जातो. त्याच्यामध्ये अठ्ठावीस हजार पेशंटनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तसंच प्रत्येक दुर्गाष्टमीला इथं दु रक्तदान शिबिर घेतलं जातं आणि आज जवळजवळ तेरा हजाराच्या पुढे रक्त रक्तपिशव्या संकलित झालेल्या आहेत. हाही एक वेगळा उपक्रम आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने तळजाईच्या टेकडीवर आपण वृक्ष संवर्धन, कारण वृक्षारोपण नव्हे तर वृक्ष संवर्धन असा कार्यक्रम घेतला आहे. पुणे महानगरपालिकेने आपल्याला एक वेगळा भूखंड तिथं दिलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी सर्व मठातले सेवेकरी आणि कर्मचारी साफसफाई करून प्लॅस्टिक आणि कचरामुक्त तळजाई आणि वृक्षांचं संवर्धन, म्हणजे पंच्याहत्तरच्या सोहळ्यानिमित्त पंच्याहत्तर अजान वृक्षांचं सॅपलिंग्ज आपण तिथं लावलं आणि संपूर्ण परिसर हिरवागार तळजाईमध्ये केलेला आहे. कारण तिथं टाकी नव्हती, आपण तिथं एक पाच हजार लिटरची टाकी बसवलेली आहे. लोकल बरेच का कॉर्पोरेटर जे आहेत ते पाण्याची सोय तिथं आम आमच्यासाठी करतायत. त्यामुळे असे विविध सामाजिक उपक्रम आणि त्याचबरोबर धार्मिक उपक्रम असा दुग्धशर्करा योग ह्या समाधी मठाचा आहे. लवकरच तळजाईच्या पठाराच्या खाली आम्ही एक एकरापर्यंत जागा घेतलेली आहे आणि आता लवकरच भक्तनिवासाची सोय या ठिकाणी आपण कर करत आहोत. तेव्हा मी सर्व भक्तांना असं आवाहन करतो की त्यांनी आपापल्या परीने या भक्तनिवासासाठी महाराजांच्याकरता उपदान दान करावं आणि सहभाग घ्यावा. धन्यवाद.